नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर खूप मनाचं स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत, आता पावणे दहा झाले आहेत. यांच्या येण्याचं टायमिंग झालेलं आहे. त्याआधी हे सगळं मी क्लीन करायला घेतलं. काल वाटण वास वाटण असताना वाटणचं झाकण जरासं लूज लागलं का काय माहिती नाही, पण सगळं वाटण ह्याच्यावरती उडालं आहे. इथे उडालं आहे, खिडकीवरती उडालं आहे, इथे उडालं आहे, इथे सगळ्या ठिकाणी उडालं आहे. तर ते आता सगळं क्लीन करायचं आहे मला. संध्याकाळी मी क्लीन करायला मला पॉसिबल होत नाही. सकाळी उठल्यावरती नाश्त्याच्या आधी आणि सगळे झोपले असतानाच मला क्लीन करायला मिळतं व्यवस्थित. आता हे सगळं मी क्लीन करते, तिथपर्यंत हे पण येतील, त्यांना नाश्ता पाणी सगळं रेडी आहे. त्यांना एवढं क्लीन करून घेते, नाही तर लगेच नाश्त्याला नाश्ता म्हणजे येतील तिथपर्यंत पटकन हे क्लीन करून होणार आहे. तर मी हे आता हे क्लीन करून घेते पटकन, कारण हे येतील, येण्याचं टायमिंग तर झालेलं आहे. सव्वा दहापर्यंत येतील, सगळ्यांना माहिती आहे. पण हे क्लीन करते आता, कारण काल कसं काय माहिती नाही, खूप जास्त प्रमाणात पाणी झालं होतं त्याच्यामध्ये होते. घाईघाईमध्ये जेवण करायला घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये पाणी जास्त झालं आणि सगळं उडालं. तसं पण हे क क्लीन करायची वेळ जवळ आलेलीच होती म्हणा. चला थोडं क्लीन करून घेते आणि मग भेटते मी सगळ्यांना. क्लीन झालेलं आहे, चमचम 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 सगळं करायला लागलं आहे पुन्हा. हे बघा, सगळं क्लीन केलेलं आहे आता जस्ट. आणि प्रत्येक ज्या वस्तू प्रत्येकाच्या जागेवर नेऊन ठेवलेली आहे. अगदी दहा पंधरा मिनिटात क्लीन झालेलं आहे सगळं. आणि माझ्या आमच्या स्वीटीनं तिथे जाऊन बसले पुन्हा, म्हणजे याचा अर्थ तिला आता काहीतरी आलेलं आहे, यशी काहीतरी आलेलं आहे. आता मला घेऊन जावं लागेल कदाचित. वाजलेत किती? दहा आठ. खाली जायचं आहे, खाली घेऊन जावं लागेल मला आता. दीदी आणि गुड्डू दोघं पण झोपलेले आहेत, त्याच्यामुळे मलाच खाली घेऊन जावं लागेल. चला तिला खाली घेऊन येते आणि मग बाकीचं बघू. इथे माझं फ्लिपकार्टवरून एक ऑर्डर हे बुक केलेली होती, म्हणजे ड्रेस आहे माझा पूर्ण, तो आलेला होता. आणि एका साईडला याने मला चिडवायला घेतलेलं होतं आणि ते काय चिडत होते तर ते मी ऐकवायचं नाही म्हणून म्यूट केलेलं आहे. माझा आवाज द्यावा लागत आहे इथे मी तुम्हाला. रिमोट देणारच नाही, आता ओरडा, आता किती ओरडा. मस्त आहे बघ, कलर्स बघ किती छान वाटतंय.
हम्म.
ओ कॉटन आहे,
मग परत अगजेल मला येईल.
ट्रिपल एक्सेल घेतला त्यासाठी अगोदरच मोठा.
छान आहे.
छान आहे ना, मस्त.
हम्म.
म्हणून फ्लिपकार्टवरून तुला मी बोलते घ्यायचा. पाठीमागचा गळा बघ,
मस्त आहे.
मस्त आहे ना? आता बोलते मम्मी मी एकदा घालून बघू पहिले, है ना?
अर्थात.
अरे पॅन्ट नाही,
पॅन्ट नव्हतीच.
असं कसं पॅन्ट पाहिजे होती.
व्हाईट लेगिंग्स नाही आहे तुझ्याकडे.
व्हाईट लेगिन्स आहे एवढा, ओढणी पण छान आहे बघ ना, कपडा बघ ओढणीचा आता तर लाव, म्हणून त्याच्यावरून घ्यायचं है ना.
हम्म.
मी हे करण्याच्या आधी तू घालून बघतेस.
अर्थात. जाम ढगला बगला होईल मला.
ओढणी बघ, मस्त आहे ना, मस्त निघालं बघा.
मस्त आहे.
जा घालून बघ, नंतर मला बघायला.
थांब ना, खाऊ दे ना. खा.
अगं तो मा मोठा मागवलाय कारण अल्टर करता येतो. गेल्या वेळा बघितलं ना कसं झाला. म्हणजे बघ तुला एवढा मोठा आहे,
बरं.
नाही तुला एवढा आहे, म्हणजे मला अजून शो खाली होईल, समजलं का? मला बरोबर होतं, अल्टर करायला लागलं. अल्टर केल्यावर किती छान वाटतं बघ, असं लावून बघ, अल्टर करून बघ किती छान वाटतं. बघ इकडे बघा बघा, है ना.
पप्पांचं घे ना असं, पप्पांनी असं केलं होतं.
ते बघ टॉवेल बघ, तो पोट बघ. ही झोपायची पद्धत आमची. वाव, मान मोडल का राहील गुंड्या? अगो बाई, गुंड्या का आवाज देतच नाही.
बबी.
ए गुंडी, हो गुंड्याची मान झाली सर्व. आयची मम्माची शकली होती. मम्मा उघडी स्वीटू. हो
आले बच्चा.
असे झोपायचं,
अगं मान दुखेल ना.
झोपा झोपा. अरे क्या है स्यापा. मी बघ किती शाणी बघ ना आता, आता बघ ना किती शाणी. मी त्यातली नव्हेच ना बरू सुटू. आता काय करू तेवढ्या वेळ ते ताटात टक लावून बसलेलीस ना, कधी माझ्या तोंडात घालते कधी तिच्या स्वतःच्या तोंडात घालते. आणि आता लगे विचार बदलले तुझे, कॅमेरा चालू झाला तसा आता लगेच सरळ समोर नजर एकदम स्ट्रेट. अगं वे, मी एवढी शुद्ध शाकाहारी एकदम बघतच नाही आता तर. आता मी तिच्याकडे जा. आधी काय करत होती, अख्खा ताटात ती तोंडात घालते का माझ्या तोंडात घालते, स्वतःच्या तोंडात घालते ना. किती चालू माणूस आहे तू स्वीटू. अय स्वीटी, अय गुंड्या.
मम्मी बोलवते ना.
गुंड्या काय तयारच नाही.
मम्मी बोलवते स्वीटी.
कॅमेराचा कॅमेरा चालू आला का आम्ही काय नाही.
डोळ्याने बघते.
डोळे फिरवते माहिती आहे मला, दिसतं डोळे.
जा मम्मीला हात लावते जा. ना ना.
हात खराब, माझा हात खराब आहे ना.
म्याव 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 म्याव.
दीदी पीस खा तू.
हा ना,
हां
हे बघ काय
गप.
ती मुद्दाम नाही बघत आता, मुद्दाम किती म्हणजे तुझ्या अंगात मस्ती आहे ना.
आता कॅमेराच आता इनोसंट इनोसंट माझ्यासारखी इनोसंट मीच.
मी बघतोय.
बघितलं बघितलं, जसा मोबाईलचा आवाज आला डायरेक्ट कॅमेऱ्याचा, लगेच हिने हिचे रूप बदलले. किती म्हणजे ना शातीर दिमागवाली आहे स्वीटी.
शातीर.
जसा कॅमेऱ्याचा आवाज आला पण माझ्या मोबाईलकडे बघते, मोबाईल कुठे येतो, मोबाईल दिला ताटाकडे बघते तिच्या, आणि जसा कॅमेऱ्याचा कटकन आवाज आला लगेच ही लगेच झाली इनोसंट. धुतल्या तांदळातली चालू. चला सकाळचे वाजलेले आहेत नऊ पाच आणि आम्ही चाललेलो आहोत उल्हासनगरला. अचानक ठरलंय का शॉपिंग करायला, म्हणजे ह्या दोघांना कपडे घ्यायला जायचंय, त्याच्यामुळे आम्ही तिघे चाललो इथून साडेनऊच्या गाडीला, नऊ वीसच्या गाडीला उल्हासनगरला. हे येतील तिथून डायरेक्ट कामावरून, म्हणजे आमच्या आधी पुजतील, आम्ही आता मागून चाललो आहे. नेहमीप्रमाणे आमच्या दोघांची तयारी झालेली आहे, दिदीची तयारी काय अजून झालेली नाही, तर आम्ही दोघंजण पुढे चाललो तिकीट काढायला. दिदी येईल मागून. गाडी घेऊन जात नाही कारण मग एकेकाला सोडायला लागेल, तिघं एका गाडीवर मावणार नाही आणि तेवढा वेळ नाही. आता नऊ वीसची गाडी आहे, पण ती गाडी आता वाजले तिथे नऊ पाच. आम्हाला जाऊन अजून चालत जाऊन तिकीट काढायची आहे. कधी आता येते तो गुड्डू. नेहमीप्रमाणे आमच्या दोघांची तयारी झाली आहे नेहमीप्रमाणे. दिदी येईल कडी लावून, टाळा लावून. चल आपण जाऊया पुढे. क्वचित दिदीची तयारी लवकर होते, नाही तर मग नेहमीप्रमाणे उशिरा. कुठेही जा, लग्नाला जा, कुठेही जा, कुठेही जा, उशिराच तयारी तिची.
गरम होतं ना.
जाम झालं जाम. पप्पा बसले तर दरवाजा लागत नाही वाटत. गुड्डू फर्स्ट टाइम जेंट्स मध्ये बसलाय, फर्स्ट टाइम. काय हो, फर्स्ट टाइम एकटा जेंट्स मध्ये बसलाय गुड्डू, फर्स्ट टाइम. म्हणजे एकटा म्हणजे ते भाऊ होते म्हणा, तरी पण मला बोलतो तू उतर, बोलतो तो मला बोलतो तू जेंट्स, तू लेडीज मध्ये बस, मी जेंट्स मध्ये बसतो, मी बरं उतरतो.
मोठा आहे आता. एकटा पण येऊ शकतो.
मी अरे काय तू उतरतो, मला उल्हासनगर विठ्ठलवाडी आपला वांगणीला उतरून दाखव.
शेलू बोलली.
शेलू
हा.
गेलाच शेवटी तुम्ही बोलायला.
चल. अरे तो आस्था हॉस्पिटलला असतो का तो? त्यांचा मॅडमचा नातेवाईक.
तुम्ही मॅडमचं नातेवाईक होता तर तुम्ही का तुम्ही कशाला गेले बोलायला?
अरे आम्ही लय जुने, त्याचं मंजुनाथचा केकचं दुकान आहे ना, नेहमी जायचो ना.
आहे का इथे दुकान?
उला आहे ना.
उल्हासनगरला आलोय खरं, पण एक पण दुकान अजून ओपन नाही आहे. तर जरा काहीतरी पेट पूजा करूया, अजून टाइम आहे उल्हास बाजार उघडायला, अकरा वाजता गुड्डू.
का?
हे काय काय ना काही.
मग
गोल मैदान,
काहीतरी खाऊन घेऊया.
गोल मैदान बघित.
कल्याणमध्ये आमच्या तिथे कधी पण जा, पावभाजी मिळणार आहे असं नाही आहे. आता आठ वाजले, पावभाजी नाही मिळणार किंवा काय. अशी बदलापूरला गेलेलो, पावभाजी खायची होती ना कुठं, तेव्हा पण पावभाजी नाही खाऊन आलो, क्रिस्पी वडापाव खाऊन आलो. आणि आता काय घेतलंय? छोले काहीतरी असं काहीतरी घेतलंय. असे छोले आणि टिक्की. हो, मी तेच बोलते, पावावर खायचंय का का असंच खायचंय? पाव बघ, हा पाव काय पाव आहे? पावाचा आकार बघ. उल्हासनगरला हेच खायला जास्त मिळणार. छोले, ह्याला काय बोलते पप्पा बोलले?
त्याला काय म्हणतात? काय?
छोले पॅटीस, छोले पॅटीस. असे मस्त आहे रे. मस्त आहे कुठून कसं आहे? ठीक ठीक आहे.
अरे.
काय बघते ती?
इसमें सेम आपको फिर एक और कलर है. सिमिलर में डिजाइन चेंज, कलर चेंज. एक.
दीदीची शॉपिंग झालेली आहे, आता गुड्डूची आणि हिच्या पप्पांची.
माझ्यावर जास्त वही.
सबसे ज़्यादा चल रहा है, इसके लिए वही नहीं, वो नहीं चाहिए उसे.
इकडे पॉकेट माझा.
ई त्या चॉईस आहेत हा गुड्ड्याचे. गुड्डे बघू, गुड्डे बघू. ये गुड्डीने गॉगल बघ गुड्डूचा. गुडू वरती देख. दीदीचा फोनचा कवर बघ. मला किचन किचन मला.
काही ना काही जा, काही ना काही दे जा. तुझ्या फोनचा कर काही ना काही.
दीदीचा नवीन ड्रेस. वाव, छान वाटतं बघ, मस्त वाटतं. याच्यामध्ये ना असा पिंक पिंक वाटतो, राणी पिंक कलर वाटतो याच्यात मोबाईलमध्ये, पण ओरिजिनल रेड आहे.
चला आम्ही आलोय शॉपिंग करून. तिचा ड्रेस तर सगळ्यांनी बघितला आहे. गुड्डूला घेतला आहे कार कार्गो पॅन्ट आणि शर्ट घेतला आहे. मुलांचं सेम असतं, शर्ट पॅन्ट शर्ट पॅन्ट. मुलींचं काहीतरी असं छान असतं, बायकांचं आपलं खूप छान असतं ना, मस्तपैकी साडी कलर डिझाईन. मुलांचं same pant shirt pant shirt नाही तर टी शर्ट. त्यांनी यांना शर्ट पॅन्ट घेतलेली आहे. गुड्डूनी कार्गो पॅन्ट आणि शर्ट घेतलेला आहे, त्याच्यावरती सूट होईल असा दाखवते. पण ते एवढं मुलांचं कसं सेमच असतं. आता कपाट पिशवीवर ठेवलेलं आहे, तर निघेल का माहिती नाही. ही कार्गो पॅन्ट गुड्डू, ह्या का पॅन्टीला काय बोलतात? कार्गोच ना? कार्गो पॅन्ट. ही पॅन्ट, हा शर्ट घेतला याच्यावरती मॅच, आणि यांनी याच्यावरती शर्ट, हा यांचा शर्ट आहे. पॅन्ट त्यांनी थोडी अल्टर करायला दिले, तर त्यांच्याकडून अल्टर करून मिळतं, तर त्याच्यामुळे ते नंतर आणणार आहेत. हे आहे त्यांचे कपडे तिघांचे लग्नाला घालण्याचे. हा ह्या लग्नाला घालतील ते. गुड्डू हळदीला घालेल, हळदीला कार्गो पॅन्ट आणि शर्ट. दीदी हळदीला दुसरा घालेल, लग्नाला हा घालणार आहे आता जो आणलाय तो. माझं हळदीचं लग्नाचं काही ठरलं नाही, लग्नाला मी काय घालणार ठरलंच नाही आहे. मेन म्हणजे मी आधीच ठरवलं होतं का मी लग्नाला घालणार नाही आहे, कारण मी एक रेड कलरची सगळ्यांनी बघितली असेल काठापदराची साडी माझी वटपौर्णिमेला घातलेली, तेवढीच मी वटपौर्णिमेला घातल्यानंतर ती साडी मी काय घातली नाही आहे. दोन मिनटाआधी मी गौरीपूजनच्या टायमाला घातलेली एक दोन तीन फोटो काढण्यासाठी, नंतर ती साडी मी यूजच नाही केली आहे. तर म्हणजे मी ती साडी घालेलं असं माझं चाललेलं आहे रेड कलरची. आणि हळदीला बघू कसं काय होतं ते, अजून हळदीचं काय अजून फिक्स नाही आहे कोणती साडी घालेल किंवा काय ते, पण रेड कलरची साडी तर माझी फिक्स आहे, ती घालायचं चाललं आहे माझं. कारण त्यानंतर पुन्हा जानेवारीमध्ये एक लग्न आहे, तेही आपल्या घरचंच आहे, तेव्हा पण मला साडी घ्यावं लागणार आहे. आणि साड्या दोन दोन त्या त्या जानेवारीमध्ये तर मग आमचं ॲनिव्हर्सरी पण येते, त्याचे पण कपडे, आत्ता पण कपडे घेणार, पुन्हा लग्नाला कपडे नेक्स्ट आहे ह्याला जानेवारीमध्ये. म्हणजे नको मला एवढं आत्ता मी तसं पण मी मला आता दोन ड्रेस दोन तीन ड्रे तीन ड्रेस मी मला घेतलेलेच होते, त्यामुळे मला नको आता काय ड्रेस वगैरे तर नको आणि काही नको. पुढच्या महिन्यामध्ये मला ड्रेसही मला पाहिजे, पुढच्या महिन्यात त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये जानेवारीमध्ये मला ड्रेसही मिळेल, नाही त्याच्या पुढे आता हा डिसेंबर चालू झाला ना, पुढच्या महिन्यामध्ये मला ड्रेसही मिळेल आणि साडी मिळेल, दोन्ही पण मला भेटणारच आहे. तसं पण म्हणजे मला एवढी काय घाई नाही आहे, पुढच्या महिन्यामध्ये घेऊया आपण. आता हे हे पण घरातलं लग्न आहे, पण साडी मी ती यूज केलीच नाही आहे अक्षरशः पाच दहा मिनटासाठी. वट व वटपौर्णिमेला दोन मिनटासाठी मी वटपौर्णिमा करून आली, नंतर मग दोन तीन फोटो काढले, साडी मी चेंज केली होती. आणि अशी लग्नाला वगैरे मला यूज करताच आली नव्हती. मी घेतली ॲक्च्युली ती साडी लग्नासाठीच घेतलेली होती, आपल्या भडवळमधलंच एका माझ्या दिराचं लग्न होतं त्यासाठी घेतलेली होती. पण त्या टायमाला माझे दीर वारलेले होते, सगळ्यांना आठवत असेल तर बरेच दिवस झा म्हणजे लग्नाच्या टायमाला ते दीर वारलेले होते, आम्ही जाणार होतो लग्नाला आधीच लवकर, म्हणजे भडवायला गेलेलो होतो, पण सकाळीच ते वारले, त्यामुळे आम्ही लग्नाला काय नव्हतं गेलेलो. पा ॲक्च्युली पाच ते दहा मिनटं आधी आम्ही एंडिंगला गेलेलो होतो, तर जेवलो आणि घरी आलो. त्याच्यामुळे साडी पण ती यूज झाली नाही, जास्त वेळ घातली नाही ना काही नाही. मग ती साडी घालायचं चाललेलं आहे, बऱ्याच जणांनी बघितली पण असेल, नसेल बघितली तर आता लग्नामध्ये बघायलाच. चला, अशी आहे आमची शॉपिंग. ना आता घरी येऊन मग जेवण बनवलं आहे, डबा बनवला आहे ह्यांचा आणि जेवण बनवलं आहे. गुडूला लागले जब्बर भूक, पण आता भात ठेवलेला आहे. पण मी जे ते काय खाल्लं होतं ना, यांनी पॅटीज, छोले पॅटी, छोलेची भाजी आणि पॅटीज होतात आतमध्ये पाव, का मला माहिती नाही, पण मला ना उलटी यायला बघायला लागलेली, मळमळायला लागलेलं, पोटामध्ये कसं ते वेगळंच वाटत होतं. कारण मी सवी सकाळी एवढी एवढा हेवी तर नाश्ता करत नाही, त्यामुळे झालं असेल का मला माहिती नाही आहे. खूपच मळमळायला लागलं, उलटी यायला बघत होती, एकदम डुसमळत होतं असं पोटामध्ये. चला आता जेवण न झालं का मग जेवून घेतो, मग नंतर मग संध्याकाळी पुन्हा आम्ही बाजारात मी जाणार आहे, कशासाठी जाणार आहे ते सगळ्यांना समजेलच व्हिडिओमध्ये. तर आजचा बॉ ब्लॉग मी इथेच थांबवते, उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरू नका. प्लीज लाईक करा, तुमच्या एका तुम्हाला एका लाईक्समुळे मला काही नाही मिळणार आहे, मला एका लाईक्समुळे खूप काही मिळणार आहे. तुमच्या एकेकाच्या सबस्क्राईबमुळे मला खूप काही मिळणार आहे. तर प्लीज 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 सगळ्यांनी लाईक शेअर करा नक्की. चलो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.